मित्रांनो, लाडकी बहीण योजनेत पुन्हा नवीन अटी लागू करण्यात आलेल्या आहेत आणि या नवीन अटीनुसार आता अर्जांची छाननी पुन्हा या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. लाडकी बहीण या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या महिलांच्या अर्जांची छाननी आता सुरू झाली आहे आणि या नवीन अटीनुसार लाखो लाडक्या बहिणी आता अपात्र ठरणार आहेत. मित्रांनो, जसे की आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की जून महिन्यामध्ये पडताळणी दरम्यान सव्वीस लाख लाडक्या बहिणींना या ठिकाणी अपात्र करण्यात आले होते. त्या महिलांचा जून महिन्यापासून या ठिकाणी हप्ता हा बंद झालेला आहे. सव्वीस लाख महिलांना या ठिकाणी पंधराशे रुपये येणे हे बंद झालेले आहे आणि आता या ठिकाणी पुन्हा लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन अटी या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत आणि आता या नवीन अटीनुसार देखील लाखो लाडक्या बहिणींना या ठिकाणी पंधराशे रुपयाचा जो काही लाभ आहे तो आता पुन्हा या ठिकाणी बंद होणार आहे. होय मित्रांनो, या ठिकाणी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पुन्हा नवीन अटी लावण्यात आलेल्या आहेत आणि या नवीन अटीनुसार आता या ठिकाणी अर्जांची छाननी ही सुरू झालेली आहे. या नवीन अटीनुसार ज्या काही महिला या ठिकाणी आता अपात्र आढळतील अशा महिलांचा लाभ या ठिकाणी आता पुन्हा बंद होणार आहे. म्हणजेच आता ऑगस्ट महिन्यापासून अजून लाखो लाडक्या बहिणींचा लाभ हा बंद होणार आहे. तर आता या योजनेत कोणत्या नवीन अटी लावण्यात आलेल्या आहेत आणि या अटींमुळे आता कोणत्या महिलांचे हप्ते हे इथून पुढे बंद होणार आहेत, चला याबाबत सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. जर तुम्ही देखील लाडकी बहीण योजनेचे लाभ घेत असाल आणि तुम्हाला देखील दर महिन्याला या योजनेअंतर्गत पंधराशे रुपये मिळत असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. कारण की आता या ठिकाणी शासनाकडून ज्या काही नवीन अटी लावण्यात आलेल्या आहेत त्या नवीन अटीनुसार देखील आता या ठिकाणी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पडताळणी ही सुरू झालेली आहे आणि ज्या अटींमध्ये ज्या महिला सापडतील अशा महिलांना देखील आता या ठिकाणी अपात्र करण्यात येणार आहे. म्हणजेच त्यांचा पंधराशे रुपयाचा लाभ हा कायमचा बंद केला जाणार आहे. तर आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत नवीन कोणत्या अटी लावण्यात आलेल्या आहेत की या अटींमुळे आता पुन्हा लाडकी बहीण योजनेअंतर्गत नवीन छाननी करून ज्या महिला या अटींमध्ये बसणार नाहीत त्यांना आता या योजनेतून वगळण्यात येणार आहे. तर यामध्ये पहिली जी काही अट आहे मित्रांनो ती आहे नारी शक्ती दूत या ॲपवरून अर्ज करणाऱ्या महिलांसाठी एक जुलै दोन हजार चोवीस रोजी त्यांचे वय हे एकवीस वर्षे पूर्ण असणे हे आवश्यक आहे. तर वेबसाईटवरून अर्ज करणाऱ्या म्हणजे जी काही वेबसाईट सुरू करण्यात आली होती त्या वेबसाईटवरून ज्या महिलांनी अर्ज केलेला असेल अशा महिलांसाठी हे वय तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एकवीस वर्षे पूर्ण असणे हे अनिवार्य आहे. जर तसे नसेल तर त्या लाभार्थी महिलेला अपात्र ठरविण्यात येणार आहे. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी नारी शक्ती दूत या ॲप्लिकेशनवरती ज्या महिलांनी या ठिकाणी अर्ज केलेले आहेत त्यांचे एक जुलै दोन हजार चोवीस रोजी वय हे एकवीस वर्षे पूर्ण असणे हे आवश्यक आहे. कारण की या योजनेच्या नियमानुसार या योजनेचा लाभ एकवीस वर्षे ते पासष्ट वर्षे दरम्यान वय असलेल्या महिलांनाच या योजनेचा लाभ हा दिला जाणार होता. त्यामुळे आता या ठिकाणी नारी शक्ती दूत ॲपवरती ज्या महिलांनी अर्ज केलेले होते त्यांचे एक जुलै दोन हजार चोवीस रोजी वय हे एकवीस वर्षे पूर्ण असणे आवश्यक असणार आहे. आणि ज्या महिलांनी वेबसाईटवरून अर्ज केले होते त्या महिलांचे वय तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एकवीस वर्षे पूर्ण असणे हे अनिवार्य असणार आहे.
अशाच महिलांचा लाभ या ठिकाणी सुरू राहणार आहे, अन्यथा बाकीच्या महिलांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे. त्याच्यानंतर दुसरी अट काय आहे? वयाची पडताळणी करताना आधार कार्डवरील जन्मतारीख आणि इतर कागदपत्रांवरील जन्मतारीख समान असणे हे गरजेचे आहे. यात कोणताही फरक आढळल्यास अर्ज हा अपात्र ठरविला जाणार आहे. होय मित्रांनो, या ठिकाणी जी काही वयाची पडताळणी केली जाणार आहे त्यासाठी आधार कार्डवर जी काही जन्मतारीख तुमची असेल ती जन्मतारीख तुमच्या इतर कागदपत्रांवरती देखील असणे गरजेचे आहे. जर या दोघांमध्ये फरक असेल तर मात्र या ठिकाणी तुमचा अर्ज हा अपात्र ठरविला जाणार आहे. त्याच्यानंतर पुढची अट बघा मित्रांनो, एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत ज्या महिलांचे वय हे पासष्ट वर्षापेक्षा जास्त असेल त्यांना सुद्धा आता या योजनेतून वगळण्यात येणार आहे. कारण की या योजनेच्या नियमानुसार पासष्ट वर्षापेक्षा कमी वय असलेल्या महिलांनाच या योजनेचा लाभ हा दिला जाणार आहे. आणि आता या आणि आता या योजनेला एक वर्ष पूर्ण झालेले आहेत. ज्या महिलांचे वय पासष्ट वर्ष होते त्यांनी मागच्या वर्षी जर अर्ज केला असेल तर त्या महिला आता या योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत, कारण की त्यांचे वय हे पासष्ट वर्षापेक्षा पुढे गेलेले आहे. त्यामुळे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत ज्या महिलांचे वय हे पासष्ट वर्षापेक्षा जास्त असेल त्यांना आता या योजनेतून वगळण्याचे काम हे होणार आहे. त्याच्यानंतर पुढची अट बघा मित्रांनो, एकाच शिधापत्रिकेवरती म्हणजेच रेशन कार्डवरती फक्त एक विवाहित महिला आणि एक अविवाहित महिला अशा दोनच महिलांना योजनेचा लाभ हा मिळतो. परंतु जर एकाच शिधापत्रिकेवरती म्हणजेच एकाच रेशन कार्डवरती जर तीन महिलांनी किंवा दोन विवाहित महिला लाभ घेत असतील, म्हणजेच उदाहरणार्थ सासू आणि सून किंवा दोन जावा या योजनेचा लाभ घेत असतील तर त्यापैकी फक्त एकाच महिलेला पात्र ठरविण्यात येणार आहे, बाकीच्या महिला या ठिकाणी अपात्र ठरणार आहेत. होय मित्रांनो, या ठिकाणी शासनाच्या नियमानुसार लाडकी बहीण योजनेचा लाभ कुटुंबातील रेशन कार्डवरती फक्त एक विवाहित महिला आणि एक अविवाहित महिला अशा दोनच महिला या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र आहेत. परंतु जर या व्यतिरिक्त दोन्ही विवाहित महिलांनी किंवा एका रेशन कार्डवरती एका कुटुंबातून तीन महिलांनी लाभ घेतला असेल तर मात्र या ठिकाणी बाकीच्या महिलांना अपात्र ठरविण्यात येणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, जर समजा एकाच कुटुंबातील दोन बहिणींनी अर्ज केला असेल तर त्यापैकी एक अर्ज हा अपात्र ठरविला जाणार आहे. होय मित्रांनो, एकाच कुटुंबातून दोन बहिणी या ठिकाणी अर्ज करू शकत नाही, त्यासाठी त्यांचा एक अर्ज या ठिकाणी अपात्र ठरविला जाणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, या योजनेचा लाभ सुरू झाल्यानंतर जर समजा शिधापत्रिकेत म्हणजेच रेशन कार्डमध्ये काही बदल केल्या असल्यास जुनेच रेशन कार्ड या ठिकाणी ग्राह्य धरले जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ लाभ सुरू झाल्यानंतर म्हणजेच तुम्ही आतापर्यंत या योजनेचा लाभ घेत आला असाल आणि या ठिकाणी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या काही महिला अपात्र होत आहेत हे लक्षात घेऊन जर समजा तुम्ही या ठिकाणी तुमच्या रेशन कार्डवरती काही बदल केला असेल तर मात्र तो या ठिकाणी ग्राह्य धरला जाणार नाही. तुमचे जे काही जुने रेशन कार्ड असेल तेच रेशन कार्ड या ठिकाणी ग्राह्य धरले जाणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, या योजनेच्या नियमानुसार परप्रांतीय महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही आणि स्थलांतरित लाभार्थ्यांची तपासणी ही एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांमार्फत केली जाईल, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार या ठिकाणी होणार नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो, या ठिकाणी लाडकी बहीण योजनेमध्ये आता नवीन अटी लागू करण्यात आलेल्या आहेत आणि या नवीन अटीनुसार देखील लाखो लाडक्या बहिणी या योजनेतून अपात्र होणार आहेत.
म्हणजेच त्या लाडक्या बहिणीचा या ठिकाणी पंधराशे रुपयाचा जो काही लाभ आहे तो बंद होणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, आता लवकरच या ठिकाणी लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा जो काही हप्ता आहे तो पंधराशे रुपये लवकरच दिला जाणार आहे. कारण की आता ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची वेळ देखील झालेली आहे. शासनाने या ठिकाणी सांगितले आहे की ज्या ज्या महिन्याचा जो काही लाभ असेल तो त्या त्या महिन्यातच या ठिकाणी लाडक्या बहिणींना दिला जाणार आहे. त्यामुळे आता ऑगस्ट महिन्याचा जो काही लाभ आहे तो तुम्हाला या ठिकाणी या महिन्याअखेरीस मिळण्याची शक्यता आहे. परंतु तो लाभ आता या ठिकाणी सर्वच महिलांना मिळणार नाहीये, कारण की आता या ठिकाणी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या काही नवीन अटी लावण्यात आलेल्या आहेत त्या नवीन अटीनुसार आता या ठिकाणी अर्जांची छाननी ही सुरू झालेली आहे. आणि या छाननी दरम्यान ज्या काही महिला या ठिकाणी अपात्र आढळतील अशा महिलांचा लाभ या ठिकाणी बंद केला जाणार आहे. त्यामुळे ज्या खरोखर या योजनेसाठी पात्र असतील अशाच महिलांना आता इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ हा मिळणार आहे. आणि या योजनेची पात्रता आणि निकष काय असणार आहेत हे अगोदरच शासनाकडून जी आर काढून याबाबतची माहिती ही देण्यात आली होती आणि त्या नियमानुसार आणि अटींनुसारच आता लाडक्या बहिणींना या ठिकाणी या योजनेचा लाभ हा दिला जाणार आहे. या अटींमध्ये आणि नियमांमध्ये ज्या महिला बसणार नाहीत आता मात्र त्यांना वगळण्याचे काम या ठिकाणी शासनाकडून सुरू करण्यात आलेले आहे.